नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आताच्या व्हिडिओमध्ये आपण D M E R bharti दोन हजार तेवीस याबाबत एक महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील. D M E R मध्ये जवळपास पंचावन्नशे प्लस जागेची भरती निघालेली होती आणि यासाठी परीक्षा ही जून महिन्यामध्ये झालेली होती. टी सी एस कंपनीमार्फत तुमची परीक्षा घेण्यात आलेली होती. तर मित्रांनो, यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना नियुक्ती पत्र पण देण्यात आलेले आहे. तर आणखी यामध्ये काही विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून त्यांना नियुक्ती दिल्या जाणार आहे. तर बघा, हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केव्हा होणार आहे आणि कोणत्या पदासाठी होणार आहे. तर तर बघा मित्रांनो, वैद्यकीय शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य वैद्यकीय शिक्षण व औषध द्रव्य विभागाच्या अधिपत्याखालील या पदांची भरती निघालेली होती आणि टी सी एस कंपनीने तुमची परीक्षा घेतलेली होती बारा ते वीस जूनच्या दरम्यान. तर यामध्ये बघा काय म्हटलेलं आहे, तर सदर परीक्षेतील गुणवत्ता यादीमधील पात्र ठरलेल्या उमेदवारांना नियुक्ती आदेश निर्गमित करण्यात आलेले होते. सदर नियुक्ती आदेशानुसार उमेदवार नियुक्तीच्या ठिकाणी रुजू झालेले नाही अशी रिक्त पदे व ज्या पदावर उमेदवार उपलब्ध झालेले नाही ती रिक्त पदे गुणवत्ता यादीमधून भरण्याकरिता उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सादर करतेवेळी अपलोड केलेली मूळ कागदपत्रे व त्याच्या छायांकित प्रती घेऊन प्रमाणपत्र पडताळणीकरिता खालील नमूद केलेल्या दिनांकास व वेळेला उपस्थित राहावेत. तर मित्रांनो, काही जे विद्यार्थी नियुक्तीच्या ठिकाणी रुजू झाले नाही किंवा काही पदासाठी विद्यार्थी उपलब्ध झाले नाही, त्यामुळे पुन्हा या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल्या जाणार आहे. तर यापूर्वी ज्या उमेदवाराची प्रमाणपत्र पडताळणी झालेली आहे अशा उमेदवारांनी पडताळणीकरिता उपस्थित राहू नये. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन अगोदर झालेले आहे त्यांना या ठिकाणी उपस्थित राहू नये असं सांगण्यात आलेलं आहे. फक्त जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनाच या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जावं लागेल. जे उमेदवार दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत प्रमाणपत्र पडताळणीकरिता अनुपस्थित होते अशा उमेदवारांनी पडताळणीकरिता उपस्थित राहू नये. आणि जे विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये नाव तर आलेलं होतं पण ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला गेले नव्हते त्यांना पण या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाता येणार नाही, त्यांनी पण या ठिकाणी उपस्थित राहू नये. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी पदाचे नाव दिलेलं आहे, सामायिक गुणवत्ता यादी क्रमांक दिलेला आहे, दिनांक दिलेला आहे आणि सत्र दिलेलं आहे. पहिली जी पोस्ट आहे ते अधिपरिचारिका आहे. आणि लक्षात ठेवायचं, तुम्हाला गुणवत्ता यादी क्रमांकानुसार या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करावं लागेल. सुरुवात या ठिकाणी दिलेली आहे अराखीव सर्व जाती प्रवर्ग म्हणजे ओपन कॅटेगरीमधले सर्व जाती प्रवर्ग हा त्याचा गुणवत्ता यादी क्रमांक दिलेला आहे, यानुसार तुम्हाला जावं लागेल. नंतर प्रकल्पग्रस्तवाले विद्यार्थी ओपनमधले, नंतर अंशकालीन कर्मचारी, नंतर एस सी कॅटेगरी, ठीक आहे, सर्वसाधारण S C S T category, विजा अ, भज क, भज ड सर्वसाधारण, विमा प्र, E W S. ठीक आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी गुणवत्ता यादी क्रमांक व्यवस्थित चेक करायचा. तर अराखीव सर्व जाती प्रवर्ग याची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे एकोणतीस एप्रिलला सकाळी नऊ ते पाचच्या दरम्यान आणि जे उर्वरित आहे याखाली राखीवचे प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त याचे डॉक्युमेंट होणार आहे तीस एप्रिलला. ठीक आहे, सकाळी नऊ ते एक आणि दुपारी दीड ते पडताळणी संपेपर्यंत. तर तर गुणवत्ता यादी क्रमांक व्यवस्थित चेक करायचा आणि त्यानुसार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं. नंतर दूरध्वनी चालक आहे, याची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे दोन मेला. गुणवत्ता यादी क्रमांक चेक करायचा. नंतर निम्नश्रेणी लघुलेखक, लघु टंकलेखक, वरिष्ठ लिपिक, नंतर भौतिकोपचार तज्ज्ञ, व्यवसायोपचार तज्ज्ञ, बघा महिला अधीक्षका किंवा वार्डन वसतिगृह प्रमुख किंवा वसतिगृह अधीक्षका, स्त्री अधीक्षिका, नंतर ग्रंथपाल सहाय्यक, नंतर दंत आरोग्य, नंतर ई सी जी तंत्रज्ञ, नंतर औषध निर्माता, नंतर डायलॉजिस्ट तंत्रज्ञ, नंतर आहार तंत्रज्ञ, नंतर वाहन चालक, डॉक्युमेंटलिस्ट, सहाय्यक ग्रंथपाल, दंतग्रंथ क्षय किरण सहाय्यक किंवा अंधारकोली सहाय्यक. तर या सर्व पदांची मित्रांनो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे दोन मेला होणार आहे. वेळसारखा सकाळी नऊ ते एक आणि नंतर दीड ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संपेपर्यंत. तर तुम्हाला यामध्ये सर्वात महत्त्वाचं असते तुमच्या गुणवत्ता यादी क्रमांक चेक करायचा पदानुसार आणि आपल्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं. टीप बघा, अराखीव अराखीव प्रवर्गामध्ये नमूद केलेल्या गुणवत्ता यादी क्रमांकामध्ये सर्व प्रवर्ग अराखीव, एस सी, एस टी, विजा अ, भज ब, भज क, भज ड, विमा प्र, O B C, E W S उमेदवार. ठीक आहे, तर बरेचसे कॅटेगरीचे विद्यार्थी गुणवत्ता यादीनुसार ओपन कॅटेगरीमध्ये जातात, त्यांना पण या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करावं लागेल अराखीवमध्ये, जर तुमचं नाव ओपन कॅटेगरीमध्ये गुणवत्ता यादी क्रमांकामध्ये आलेलं असेलच. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं एकोणतीस, तीस आणि दोन मेला तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या ठिकाणी केल्या जाणार आहे. ठीक आहे, सर्वात महत्त्वाचं आहे तुमचा गुणवत्ता यादी क्रमांक चेक करायचा आणि त्यानुसार तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जावं लागेल. पत्ता या ठिकाणी दिलेला आहे, सर जे जी समूह रुग्णालय मुंबई. ठीक आहे, या पत्त्यावर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जावं लागेल. तर बघा मित्रांनो, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नोटिफिकेशन या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे. ही जी साईट दिलेली आहे या साईटवर तुम्हाला संपूर्ण माहिती पाहायला मिळणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला फायनल रिझल्ट दिसणार आहे. तर फायनल रिझल्ट व्यवस्थित चेक करायचा आणि त्यानुसार तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जावं लागेल. या ठिकाणी मेरिट लिस्ट पण तुम्हाला पाहायला मिळणार आहे. या दोन्ही लिस्ट व्यवस्थित चेक करायचे, आपलं नाव, आपला यादी क्रमांक चेक करायचा आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं.
तुमच्याकडे अगोदर तुमचा गुणवत्ता यादी क्रमांक असेल त्यानुसार तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जावं लागेल. नसेल तर मी जी वेबसाईट सांगितलेली आहे त्या साईटवर जाऊन तुम्ही संपूर्ण यादी डाउनलोड करू शकता. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.